Pachora शहरातील जवळच असलेल्या सारोळा ते मोंढाळा रस्त्यावरील प्रसिद्ध असलेल्या शनिधाम मंदिराच्या यात्रोत्सव उत्साहाला आज दिनांक 26 मार्च 2025 पासून सुरुवात होत असून याची तयारी पूर्ण झाली आहे. शनिधाम मंदिराच्या या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या दिनांक 26 मार्च पासून ते दिनांक 29 मार्च पर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत जेवणरूपी प्रसाद, त्यानंतर रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत कीर्तनाचा दैनंदिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून रोज नवीन प्रसिद्ध कीर्तनकार यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. दिनांक 26 रोजी सार्वेकर हरिभक्त पारायण सुरेश महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तर दिनांक 27 मार्च रोजी दोंडाई चाकर हरिभक्त पारायण रविकिरण महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर दिनांक 28 मार्च रोजी कंचनपूरचे हरिभक्त पारायण दिनेश महाराज, दिनांक 29 मार्च रोजी सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असून सकाळी 9 ते 11 वाजेदरम्यान वरसाडेकर हरिभक्त पारायण गजानन महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महाप्रसाद दुपारी 12 ते 3 वाजेदरम्यान ठेवण्यात आलेला आहे. याच दिवशी यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात भरणार आहे. दिनांक 29 मार्च रोजी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत शनिधाम यात्रोत्सवानिमित्त गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यात सर्व आरोग्याच्या तपासणी आणि उपचार मोफत असणार आहे. या शिबिराचा आणि कीर्तनाचा जास्तीत जास्त जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक भरत महाराज आणि शनिधाम मंदिर विश्वस्त यांनी केले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.